महाशिवरात्र दिवशी या सापाचं दर्शन पहा, मला दिसेल का पहा. जरा अडचणीच्या जाग्यात आहे. आज महाशिवरात्र आहे. महाशिवरात्री दिवशी आमच्या शेतामध्ये सापाचं दर्शन तिने घेतलेलं आहे. आता हा पहा साप. आमच्या शेतामध्ये महादेवाचं मंदिर सुद्धा आहे. आज जीभ जीभ कशी काढतो बघा बाहेर. हा पहा, वड्यात मध्ये जात आहे आता साप. भरपूर लांबी आहे सापाची. हा पहा, नाग आहे. साप आज महाशिवरात्री दिवशी देवाचं दर्शन झालेलं आहे. किती लांब हा साप. आता जसं माणसाळू साप असतो त्या प्रकारे हा साप किती शिस्तात जातो बघा, भीती नसल्यावानी. आज महाशिवरात्र दिवशी मला ह्या सापाचं दर्शन आज आमच्या शेतामध्ये महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. आज महाशिवरात्र असल्यामुळे मला ह्या सापाचं दर्शन झाल्यामुळे भरपूर आनंद झाला आहे. न घाबरता मी आता उभा आहे. सापाला न घाबरता मी सापाचं दर्शन घेतलेलं आहे आणि साप पण मला नाही घाबरता तो आपल्या वाटेने जात आहे. पहा, मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. भरपूर मोठा हा साप असल्यामुळे त्याची लांबी जवळजवळ 8 ते 9 फूट इतकी आहे. महादेवाचं दर्शन आता वरती येत आहे बघा. किती लांबट का आहे बघा. खालून खालून हा जाण्याचा मार्ग त्यांनी ठेवला आहे. इथं महादेवाचं मंदिर आहे बघा आपलं लांब, तरी इथून एक 200 मीटर अंतरावर महादेवाचं मंदिर आहे. या परिसरात सापाची पहा, इथून आता खालून असा जात आहे बघा, पुढे पुढे सरकत आहे तो. पहा आता ओढ्याकडे खाली खाली या साईडवर आता पूर्णपणे दिसत आहे बघा. किती लांबी आहे बघा. महादेव, आम्ही या सापाला कधीच मारत नाही, दुखवत नाही. तो आपल्या वाटण जात असतो. आता पाण्याच्या ठिकाणी थांबलेला आहे. अतिशय लांबट हा साप आहे. हा पहा, दिसत असेल तर मान्यता उजेडा थोडाफार.